मित्र हो, आज सकाळीच बाळा राणे म्हणत होते की एका निसर्गरम्य वातावरणात आपल्याला फौजी यशवंत जनार्दन कुबल यांची मुलाखत घ्यायची आहे. त्यासाठी ठिकाण शोधता शोधता आम्ही आलो मांडकुली गावामध्ये. मांडकुली गावात आल्यावर, शूटिंग झाल्यावर कुबलसाहेब म्हणाले, माझा एक मित्र आहे, त्या मित्राला मला भेटायचं आहे. हे त्यांचे मित्र मधुकर गणू मुळीक. सगळी मुळीक फॅमिली एकत्र असते. एकत्र कुटुंबाचं आणि ह्या जुन्या वाड्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मुळीक यांचा हे घर आणि मुळीक कुटुंबीय. तर मधुकर मुळीक साहेब, तुम्ही आणि यशवंत कुबल यांची जी काही चर्चा झाली, तुमची काही मैत्री आहे, ते बघून आम्हालाही खूप बरं वाटलं आणि या बच्चे कंपनीसोबत, कुटुंबियांसोबत एक फोटो आम्ही काढलेला आहे. आणि मित्राला भेटण्यासाठी म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही आलो आणि इथं आल्यानंतर खरं सांगतो थक्क झालो. जवळजवळ 125 वर्षापूर्वीचा हा वाडा, म्हणजे मोठं घर, 2-2.5 फूट रुंदीच्या मातीच्या अजूनही जशाच्या तशा असणाऱ्या भिंती, या मोठ्या घरात राहणारी ही मोठ्या मनाची माणसं. आपलं कोकणच तसं आहे हो, मोठ्या मनाची माणसं या कोकणामध्ये आहेत. हे सगळे एकत्र राहतात, ज्याच्यासाठी अनेक सामाजिक संस्था काम करतात. त्या कामात, त्या विषयामध्ये म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये हे मांडकुली गावातलं मुळीक कुटुंबीय, जवळजवळ 100 लोक ह्या मुळीक कुटुंबियांचे आहेत. दर गणपतीच्या वेळेला सगळे 100च्या 100 या वाड्यामध्ये येतात.
ही खासियत आहे आमच्या कोकणाची. खरंच भारावून गेल्यासारखं वाटतंय ह्या व्यक्तींना भेटून. आणि जेव्हा जुना मित्र भेटतो तेव्हा दोन मित्रांना कसं वाटतं आणि त्यांची बातचीत कशी होते हे अनुभवायचा योग आला. त्याबरोबरच हे जी काही जाणकार मंडळी आहेत त्या जुन्या जाणकार मंडळींची चौकशी करतात. ते कसे आहेत, कुडाळचे ते आमचे मित्र होते आणि ते आता काय करतात. म्हणजे माणुसकीचा झरा टिकवण्यासाठी जी आमची राष्ट्रप्रेमाची यात्रा आहे ना, ती खरंच सफल होते असं वाटतंय. ह्या माणुसकी जपणाऱ्या, मन मोठं असणाऱ्या व्यक्तींना भेटून खरंच खूप बरं वाटतंय. धन्यवाद.
ज्या कवितेसाठी महाराष्ट्रभर एवढ्या लोकांनी मला खऱ्या अर्थानं निमंत्रित सुद्धा केलं, ती कविता गौतम बुद्धांनी सांगितलं, दादा या जगामध्ये जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद यांच्या पलीकडे सगळ्यात श्रेष्ठ नातं कुठलं असतं? ते मैत्रीचं नातं असतं. आणि मित्र, एक मित्र हो, सगळेजण लक्षात ठेवा की तुमचा मित्र गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, तुम्ही इंजिनियर, डॉक्टर, वकील असू द्या, पण तुम्ही तुमच्या मित्राला कधी विसरले नाही पाहिजे. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेंबडा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि आपण मरेपर्यंत तो जपला पाहिजे. मनापासून आता कवितेचा आणि कार्यक्रमाचा शेवट आलेला, मनापासून हात वर करा. कुणाकुणाला एक जिवलग मित्र आहे, सगळेजण हात वर करा. कुणाकुणाला मित्र आहे? वा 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 वा.
क्या बात आहे. आता बऱ्याच जणांनी हात वर केले, त्यांचं अभिनंदन सगळ्यांनी केलं इकडे पण, पण तरी काही काही लोकांनी हात वर केलेले नाही आहेत. याचा अर्थ त्यांना जिवलग मित्र नाही. तर तुम्ही एक काम करा, घरी गेल्यानंतर एका कपात पाणी घ्या आणि उडी मारा त्याच्यात. मित्र नाही तर या समाजात काही नाही. तुमचा मित्र नसेल दादा तर मी तुमचा मित्र आजपासून, बरोबर आहे? कारण मैत्रीशिवाय या जगात काही नाही. मित्रासाठी मोठमोठ्या पुराणातल्या कथांची गरज नाही, ती उदाहरणं मी देत नाही. आपण कोरोनाचा काळ जरी बघितला तरी लक्षात येईल आपल्याला की एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणारे मित्र होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. त्यामुळं आपल्याला मित्र असला पाहिजे. कविता, ज्या कवितेनं महाराष्ट्रभर खऱ्या अर्थानं एवढे मित्र जोडले, ती कविता तुमच्या समक्ष ठेवतो आणि तुमची रजा घेतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.